माणगावचे उपजिल्हा रुग्णालय नुसतेच नावापुरते बेलगाम झाले आहे. रुग्णसेवेची कुणालाही काहीच पडली नाही. नुकतेच उपचाराविना म्हसळ्यातील एका चौदा वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. त्याच्या कुटुंबियांनीच उपजिल्हा रुग्णालय माणगावच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उभे केले. जिल्ह्याचे मध्यवर्ती ठिकाणी माणगाव आणि गेली दोन दशके साक्षात मृत्यूचा सापळा बनलेल्या दुर्दैवी मुंबई गोवा महामार्गावरील अपघाती जखमींना उपचारार्थ तसेच खेड्यापाड्यातील रुग्णांस क्षयचिकित्सा, साथीच्या आजारांचा सामना करण्यासाठी तसेच प्रसूती चिकित्सेस गोरगरीब महिलांसाठी असलेले रुग्णालय कधी सुधारणार हा सवाल ऐरणीवर आला आहे. गोळ्या औषधांचा शासकीय साठा असणाऱ्या उपजिल्हा रुग्णालयाची अवस्था अत्यंत दयनीय व चिंताजनक झाली आहे. आता गोळ्या औषधी कागदावर लिहून बाहेरून आणण्याचा मोफत सल्ला येथे दिला जातो. याला म्हणावे तरी काय? आरोग्यसेवाही गांजल्या, रुग्णसेवा हीच खरी ईश्वरसेवा, परंतु येथे सेवा सोडाच, प्रथमोपचार मिळतील की नाही याची गॅरंटी नाही. हेच रामभरोसे असल्याचे वास्तव दिसून येत आहे. याला कारण येथे आवश्यक वैद्यकीय सेवा देणारेच गायब, फक्त निर्जीव यंत्रांचा डोलारा येथे उभा आहे. रक्त तपासणी, C T scan, X ray, अद्ययावत मशिनरी, सोयी सुविधायुक्त रुग्णालय असावे यासाठी येथील लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार नेहमीच विकासात्मक श्रेयासाठी धाव देतात, वेळ काढून प्रतिक्रिया देतात, पण प्रत्यक्षात मात्र रुग्णालयाची स्थिती सुधारण्याऐवजी उपजिल्हा रुग्णालय कसे सुसज्ज केले याचा नुसता गाजावाजा व बॅनरबाजीच दिसून येते. येथे एखादी नवीन यंत्रणा बसवली की काही दिवसातच ती निरुपयोगी, बंदच पडल्याचा आजवर येथील पायंडा कायम आहे. यावर कोणाचेही नियंत्रण नाही. ज्या लोकप्रतिनिधींकडून हा गाजावाजा होतो आणि तेच परत एखादी दुर्दैवी घटना घडल्यास येथील यंत्रणेविरुद्ध दंड थोपटून उभे राहतात, पण हे रुग्णालय सेवा पुरवण्यात काय अपयशी आहे जराही याच्या सोयीसुद्धा कुणाला पडले नाही. याला म्हणावं तरी काय? आरोग्य सेवेतही राजकारणाचा वास. रुग्णसेवा हीच खरी ईश्वरसेवा फक्त बोलण्यातच, बाकी सर्व राजकारण. पोटपाणी अर्थार्जनासाठी आता या सेवा उरल्या हेच खरं असं जनता बोलते आहे. रुग्णवाहिका लोकार्पणाविषयी, तिच्या उपयोगितेविषयी बाबत न बोललेले उत्तम. या सेवांकडे आपले कर्तव्य मानवसेवा केंद्र म्हणून आपण सारेच कधी आणि कोण पाहणार हा खरा सवाल आहे. सगळीकडेच राजकारण करून कोणाचे चांगभले होणार? इथे कुणाला दोषी ठरवण्यात अर्थच उरला नाही. सेवाभावच संपला. नुसत्याच दिखाऊ पोखरलेल्या सरकारी आरोग्य व्यवस्था, अजून दुसरे काय, असा यक्ष आणि हतबल करणारा प्रश्न या आपल्या सर्वांसमोर या रुग्णालयाच्या या चिंताजनक परिस्थितीमुळे निर्माण झाला आहे.